badlapur railway स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 हा बॅरिकेटिंगद्वारे पूर्णपणे बंद करण्याच्या निर्णयामुळे अस्वस्थ असलेल्या हजारो रेल्वे प्रवाशांना केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री kapilpatil यांनी दिलासा दिलाय. होम प्लॅटफॉर्म व प्लॅटफॉर्म क्रमांक 1 मध्ये संपूर्ण बॅरिकेटिंग लावण्याऐवजी केवळ रेल्वेचं काम सुरू असलेल्या 20 मीटर जागेवर बॅरिकेटिंग करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री kapilpatil यांनी दिली. badlapur पूर्वेला अलीकडेच सुरू करण्यात आलेल्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री kapilpatil यांनी ही माहिती दिली आहे. badlapur railway स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 हा बंद केल्यानंतर प्रवाशांचे हाल होणार असल्याच्या तक्रारी केंद्रीय राज्यमंत्री kapilpatil यांच्याकडे आल्या होत्या. त्याची दखल घेऊन kapilpatil यांनी शनिवारी badlapur railway स्थानकाला भेट दिली. यावेळी त्यांनी रेल्वे प्रवासी व प्रवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद देखील साधला. या दरम्यान मध्य रेल्वे व MRVCचे वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधला. badlapur railway स्थानकाचा विकास करण्यात येणार असून 12 मीटरचे 2 प्रशस्त पूल, 6 एक्सलेटर आणि 3 लिफ्ट बसवण्यात येत आहेत. त्यामुळे प्रवाशांची काही काळ गैरसोय होणार असली तरी भविष्यातील सुविधांसाठी प्रवासी व रेल्वे यांच्यात सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, असं केंद्रीय राज्यमंत्री kapilpatil यांनी सांगितलं.
मी आज माझ्यापर्यंत काही तक्रारी आल्यानंतर काही व्हॉट्सअपवर मी मेसेज बघितले, माझ्या सहकाऱ्यांनी सगळ्यांनी यांनी मला माहिती दिल्यानंतर मी काल दिल्लीतनं दुपारी असा निर्णय केला की सकाळीच Badlapur स्टेशनला भेट द्यायची, होम प्लॅटफॉर्मला नाही, Badlapurstetionला भेट देऊन तिथल्या प्रवासी संघटनेशी, प्रवाशांशी चर्चा करून नेमकेपणाने काय समस्या आहे त्या समस्या जाणून घेऊन पुढे गेलं पाहिजे. पण सगळे रेल्वेचे अधिकारी, MRVCचे झा जे प्रमुख आहेत MRVCचे, त्यांनाही या ठिकाणी बोलवलं होतं. कुठल्याही स्टेशनचा विकास आपल्याला करायचा असेल तर थोडासा समस्या सामने किंवा परेशानी ही आपल्याला होतेच, पण ती कमीत कमी परेशानी प्रवाशांना व्हावी, त्रास कमी व्हावा आणि रेल्वेचं कामही सुरळीत चालावं, हा दृष्टिकोन ठेवून मी आज व्हिजिट केली होती. सगळ्यात आधी आपल्याला माहिती अशी देतो की या ठिकाणी 12 मीटरचे 2 फुटओव्हर ब्रिज होणार आहे, जे होम प्लॅटफॉर्मपासून 1 नंबर 2 नंबर प्लॅटफॉर्मला जोडणारे आहेत. त्यानंतर 6 एक्सेलेटर आहेत, 3 लिफ्ट आहेत, 2 डेक आहेत. हे सगळं काम करायचं असेल तर टेक्निकल बाजूचा सगळा विचार करून रेल्वे प्रशासनाने काही निर्णय घेतला होता की ते 2 नंबर प्लॅटफॉर्म आहे, त्या 1 नंबर प्लॅटफॉर्मला फाउंडेशन करण्यासाठी फिनिशिंग करून बॅरिकेटिंग करणं, ते पूर्ण रेल्वे स्टेशनच्या गेजला फिनिशिंग करणार होते. पण आज असा निर्णय आम्ही घेतला, पूर्ण स्टेशनला बॅरिकेटिंग न फिनिशिंग न करता ज्या ठिकाणी फाउंडेशन येत आहे तेवढ्याच पुरतं एक 20 मीटरचं फिनिशिंग करायचं, बॅरिकेटिंग करायचं आणि काम करायचं. आणि त्यानंतर ते फाउंडेशन झाल्यानंतर पुढे कशा पद्धतीने काम करायचं त्याच्यावर निर्णय करण्याआधी इकडे मी ज्या सुविधा येणार आहेत ज्यांचा उच्चार केला त्या सुविधा वॉकथ्रूच्या माध्यमातून, एक पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन नाही, वॉकथ्रूच्या माध्यमातून इथल्या प्रवासी संघटनांना, प्रमुख प्रवाशांना, लोक नेते जे आहेत त्यांना दाखवून मग काय सूचना असतील तर त्या सूचनेप्रमाणे त्याच्यात बदल करून पुढे जायचं, अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. वॉकथ्रू करण्यासाठी त्यांना 15 दिवस लागतील. या 15 दिवसामध्ये वॉकथ्रू झाल्यानंतर पुन्हा आम्ही एखाद्या एकदा हॉलमध्ये त्याची बैठक आयोजित करू आणि सगळ्या पत्रकारांसह ते वॉकथ्रूचं प्रेझेंटेशन इथल्या प्रवाशांना देऊ.